सकल मराठा समाज छत्रपती संभाजीनगर आणि सर्व मराठा सेवक संभाजीनगर यांच्याकडून पूरग्रस्तांना मदत म्हणून तीनशे किट म्हणजेच पाच टन अन्नधान्य, जीवनावश्यक वस्तू वाटप करण्यात आल्या. यामध्ये मनीषाताई मराठे, ज्ञानेश्वर माऊली कनके पाटील, साखरेताई, मराठा सेवक आणि सकल मराठा समाज छत्रपती संभाजीनगर यांच्यातर्फे पूरग्रस्तांना तीनशे किट म्हणजेच पाच टन अन्नधान्य, जीवनावश्यक वस्तू वाटप करण्यात आल्या. यामध्ये हे काम, हे पूर्ण अन्नधान्य गोळा करण्याचं काम मनीषाताई मराठे, ज्ञानेश्वर माऊली कनके पाटील, साखरेताई यांनी खूप मेहनत घेतली. त्यांना सोबत लगान ग्रुप रांजणगाव शेनपुंजी, मराठा सेवक आणि सकल मराठा समाज छत्रपती संभाजीनगर यांच्यातर्फे पूरग्रस्तांना तीनशे किट म्हणजेच पाच टन अन्नधान्य, जीवनावश्यक वस्तू वाटप.